आणि या सेवेत तुम्ही सहभाग घेतला तर स्वामींच्या ऊर्जा शक्तीमध्ये एवढं सामर्थ्य आहे की जे सर्व नवग्रहांवर मात करणारी सेवा तिला स्वामी सेवा म्हणतात. पत्रिकेत असणारे काही दोष असतील, ज्योतिषी सांगतील अमुक आहे तमुक आहे, पण ते बदलण्याचं आणि प्रारब्ध बदलण्याचं सामर्थ्य श्री स्वामी समर्थ या मंत्रात आहे. म्हणून कृपया या स्वामींच्या सेवेचं असामान्य महत्त्व भोळ्या भाबड्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवणारे आपण पाईक व्हावेत. आणि आत्ताच गुरुजींनी सांगितलं की आपणाला श्री स्वामी समर्थ जप लिहायचा आहे. अनुभव एवढे चांगले येतात, ज्यांना अजिबात दिसत नव्हतं त्यांनी स्वामींचा जप केल्यावर त्यांना दिव्यदृष्टी आली, रुपयाची गोळी औषध न घेता. एवढं सामर्थ्य स्वामी नामात स्वामी जपात आहे. म्हणून ज्यांना दृष्टी संदर्भात किंवा अन्य बाबी संदर्भात ज्या ज्या समस्या आहेत त्यांनी स्वामींचा जप करून बघा, काय अनुभव येतो ते बघा आणि स्वतःच बघा नाही इतरांनाही सांगा. म्हणजे अनेक दिव्यानं दिवा लावून, ज्योतीनं ज्योत लावून अनेकांचं भलं करण्याचं सामर्थ्य या सेवेमध्ये आहे. म्हणून मग आपण वरती हात केला तो अत्यंत महत्त्वाचा आहे की आपण दिव्यानं दिवा लावणारे स्वामींचे पाईक आहोत आणि आर्तपीडित, दुःखित, मुमुक्षित, भांबावलेल्या मनांना, उद्ध्वस्त झालेले प्रपंचांना या सेवेकडे वळवावं. स्वामी त्यांना निश्चितपणे अनुभूती देतील, हे त्रिकाळबाह्य सत्य आहे. तर स्वामी चरित्र ग्रंथ निर्मात्यानं फार कल्पकता आणि दूरदर्शीपणा ठेवून अनेक पात्रांचा धावता परामर्श आणि जीवनादर्श समोर मांडलेला आहे. त्यात भक्ती कोणासारखी करावी, बाळप्पांच्या भक्तींविषयी ग्रंथकर्त्यानं काही अध्यायांमध्ये अत्यंत सुंदर अशी माहिती अंतःकरणापर्यंत पोचवणारी आहे, तिचं आपण मनन करावं. त्यात दुर्गुण असणारी जी काही पात्र आहेत ते गुण आपल्यात लागू नये म्हणून अशी काही पात्र त्यामध्ये दिलेली आहेत. त्याचा आपण स्वीकार न करता ते गुण आपण त्याज्य करावेत आणि चांगले गुण आपण शिकावेत, समजून घ्यावेत. प्रत्येक माणसाजवळ काही चांगले गुण असतात.
म्हणून दत्त महाराजांनी जो जो भेटेल भूत तो तो मानावा भगवंत. माणसांमधले चांगले गुण आपण अवश्य आत्मसात करावेत, दुर्गुण असतील ते त्याज्य करावेत, त्याला खरा माणूस म्हटला जातो. आणि अशी माणुसकीची संस्कृती स्वामींनी घडवण्याला आपणाला एक जीवदान दिलेलं आहे, या भूतलावर आणलेलं आहे, आपणाला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून मागील शतकामध्ये स्वामी महाराजांनी माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच सेवेकरी म्हणतात असं ठामपणे ते सांगायचे. तिथे जात पात, उच्च नीच, कनिष्ठ याला कधी दाद दिली नाही. म्हणून असंख्य धर्मीयांना स्वामींनी सेवेकरी बनवलं. 1857 साली साईबाबांचं गुरुपद घेतलं, त्यांना सेवेकरी बनवलं आणि त्यांनी अविरतपणे या उत्तर महाराष्ट्रामध्ये पायपीट करून असंख्य जणांना सेवेकरी बनवलं. आणि ते बोट करून स्वामींच्या प्रतिकृतीकडे सांगायचे, सबका मालिक एक ही है, स्वामी है. असं सातत्यानं स्वामींना उद्देशून ते सेवेकऱ्यांना सांगायचे. सोबत गजानन महाराज शेगाव यांचंही गुरुपद घेताना गजानन महाराजांनी तर असं सांगितलं, कणाकणात स्वामी आहेत, गणात गण गणबोते, कणाकणात ते आहेत, असं उद्देशून त्यांनी हे सुभाषित सर्वांपर्यंत पोचवलं. विदर्भात ताजुद्दीन महाराज असतील, गुलाब महाराज असतील, इकडे श्रीगोंद्याला शेख मोहम्मद असतील, ते आधी पोलीस हवालदार होते, त्यांच्याकडून नजर चुकीनं कैदी पळाला, परंतु ते स्वामींचे एकनिष्ठ भक्त होते. स्वामींनी 12 तासात तो कैदी पकडून दिला आणि नोकरीतून त्याला वाचवलं. ते सस्पेंड होणार होते, परंतु यथावकाश त्यांनी ती नोकरी सोडली, स्वामींचे पाय धरले, स्वामींनी आशीर्वाद दिला आणि श्रीगोंद्याला त्यांनी आपलं कामकाज सुरू केलं. असंख्य मुसलमान भाविकांना स्वामी भक्त बनवलं, आहार विहारादी नियम शिकवले आणि त्यांना कट्टर शाकाहारी सेवेकरी त्यांनी बनवलं. असे कितीतरी मुसलमान सेवेकरी स्वामींनी घडवलेले आहेत. म्हणजे त्यावेळी जात पात हा अजिबात हा प्रकार नव्हता. अलीकडे कुठून आला माहीत नाही, परंतु माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे. या तत्वाला जर आपण धरून चाललात तर या विश्वामध्ये आपण मनशांती देणारे विश्वदूत म्हणून आपण सेवेकरी ही भूमिका पार पाडणार आहात.
म्हणून जगामध्ये आज मनशांतीची गरज आहे. तुम्ही जगाच्या देशाच्या कानाकोपऱ्यात काय चाललं आहे हे आपणाला सांगण्याची जरूर नाही. देश जग विनाशाकडे वाटचाल करत आहे. त्यात जातीपातीचं विष टाकणारी माणसं अजून त्यांचा माथा भडकून देत आहेत. शेवटी आपण सर्व माणसं आहोत, रक्त एकच आहे, सगळ्या गोष्टी एकच आहेत. आणि